चला मंडळी, आज आपण करूया झणझणीत चमचमीत मालवणी चिकन. इथं मी एक किलो बॉयलर चिकन स्वच्छ धुवून पाण्यातून पूर्णपणे निथळून त्याचे हे असे पीस करून घेतलेले आहेत. चिकन मॅरिनेट करण्यासाठी हिरवा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यात मी मुठभर कोथिंबीर कोवळ्या देठांसह घेतलेली आहे आणि यातच घालूया दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि एक हिरवी मिरची. आज सकाळी बाजारात गेले तेव्हा ही बघा, ही अशी मस्त ताजी हिरवी कोवळी गावठी कोथिंबीर मिळाली आणि लगेचच एक स्पेशल रेसिपी तुमच्यासाठी प्लॅन केली. आता याच्या पुढची रेसिपी कुठली असेल हे ओळखा आणि कमेंट करून सांगा बरं का. अगदी एखाद दोन चमचे पाणी घालून आपला हिरवा मसाला वाटून तयार झालेला आहे. मॅरिनेशनसाठी चिकनमध्ये घालूया अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून मीठ, दीड ते दोन टेबलस्पून malvani masala. इथं मालवणी मसालाच वापरायचा आहे कारण आपण मालवणी चिकन करतोय, इतर कुठलाही मसाला चालणार नाही. malvani masala तुम्हाला वाण्याकडे किंवा कुठल्याही सुपरमार्केटमध्ये सहज मिळेल. वाटलेलं हिरवं वाटण आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. मीठ आणि सगळे मसाले चिकनच्या प्रत्येक फोडींवर छान कोट झाले पाहिजेत. आता हे असंच झाकून अर्धा तास मुरण्यासाठी ठेवूया. चिकन मुरतंय तोपर्यंत आपण ग्रेव्हीसाठी कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करूया. इथं मला तुमच्या सगळ्यांसोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. हल्ली कांद्यावर ही अशा प्रकारची काळी बुरशी खूप जास्त प्रमाणात बघायला मिळते आणि मी पाहिलंय की बऱ्याच जणी हे कांदे असेच वापरतात किंवा फार तर पुसून घेतात आणि वापरतात, पण तसं अजिबात करू नका. कांदे सोलल्यानंतर ते व्यवस्थित धुवून घ्या, कोरडे करा आणि मगच वापरा. त्याचा हा मधला जाडसर देठ अशा पद्धतीने काढून घेऊया. आपण इथं पाच मोठे कांदे घेतलेले आहेत, त्यापैकी दोन कांदे असे बारीक चिरून फोडणीत घालायचे आहेत आणि तीन कांदे असे उभे पातळ चिरून वाटणात घालणार आहोत. आता आपण ग्रेव्हीसाठी वाटण तयार करून घेऊया. त्याकरिता इथं पसरट कढई तापवून त्यात दोन चमचे तेल गरम केलेलं आहे आणि यात उभा चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर कांदा हा असा गुलबट होईपर्यंत परतून घ्या, जास्त लालसर किंवा काळपट करू नका. यातच पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या आणि दोन इंच आल्याचा तुकडा घालून पुन्हा एक मिनिटभर परतून घेऊया. आता आपण यात थोडे खडे गरम मसाले घालणार आहोत. एक टेबलस्पून धणे, चार पाच काळे मिरे, दोन ते तीन लवंगा आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आहे. हे सुद्धा एक मिनिटभर परतून घेऊया. थोडासा खडा मसाला घातला की चिकन सुद्धा अगदी फ्लेवरफुल होतं. आता यात एक वाटी भरून ओल्या नारळाचा चव घालून मंद आचेवर कांदा आणि खोबरं चांगलं खमंग लालसर होईपर्यंत म्हणजे जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं परतून घ्यायचं आहे. मसाला असा मस्त खमंग भाजला की ग्रेव्ही सुद्धा चवीला अप्रतिम होते. भाजलेलं जिन्नस पूर्ण थंड होऊ द्या आणि मग मिक्सरच्या भांड्यात घालून अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून याचं गंधासारखं गुळगुळीत वाटण करून घ्यायचं आहे. हे असं छान बारीक वाटलं गेलं ना की ग्रेव्ही सुद्धा मस्त एकसंध होते.
आपलं वाटण तयार आहे. चिकन मुरवत ठेवून सुद्धा अर्धा तास होऊन गेलेला आहे. आता आपण ग्रेव्ही कशी करायची ते बघूया. सेम कढईमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं आहे आणि यात बारीक चिरलेला कांदा घालून दोन ते तीन मिनिटं त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त परतून लालबुंद केला तर ग्रेव्हीची चव कडसर लागते. आता यात घालूया एक मोठा चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर, याने ग्रेव्हीला रंग सुंदर येतो, आणि दोन टेबलस्पून malvani masala. मसाले चांगले दोन मिनिटं मंद आचेवर तेलात परतून घ्यायचे आहेत. परतताना ते कढईच्या बुडाशी लागतायत असं वाटलं तर दोन टेबलस्पून गरम पाणी घालून छान परतून घ्या. इथं एक टिप शेअर करते. जेव्हा जेव्हा आपल्याला मसाल्यात किंवा चिकनमध्ये पाणी घालायचं असतं त्यावेळेस गरम पाण्याचाच उपयोग करा. गरम पाण्यामुळे ग्रेव्हीला तर्री आणि चव खूप छान येते आणि चिकनसुद्धा मस्त मऊ लुसलुशीत शिजतं. या स्टेजला आपण तयार करून ठेवलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे आणि ते सुद्धा मस्त दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटं वाटण परतून झाल्यानंतर त्यात थोडंसं पाणी घालूया, म्हणजे वाटण कोरडं पडून करपणार नाही. मी मिक्सरच्या भांड्यातून खंगाळून अर्ध भांडं पाणी घातलेलं आहे. चार ते पाच मिनिटं परतल्यानंतर वाटणाला हळूहळू तेल सुटायला लागेल. या स्टेजला मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन घालून ते मसाल्यासोबत छान एकजीव परतून घ्यायचं आहे. पाणी घालण्याआधी चिकन मंद आचेवर असं छान आठ ते दहा मिनिटं परतून घेतलं की मसाले आतपर्यंत मस्त मुरतात. दहा मिनिटं अशा पद्धतीने चिकन परतून झाल्यानंतर मी यात गरम पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा. तुम्हाला ग्रेव्ही कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी ॲडजस्ट करा. आज मी खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही अशी थपथपीत चिकनची ग्रेव्ही करणार आहे, म्हणून मी इथं तीन ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. एक टीस्पून मीठ सुद्धा घातलेलं आहे. लक्षात असू दे, आपण चिकन मॅरिनेट करताना सुद्धा मीठ घातलं होतं. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर चिकन शिजवून घ्यायचं आहे. पण झाकण ठेवताना इथं थोडीशी कड साईडला सोडायची आहे. झाकण ठेवताना अशी थोडीशी फट शिल्लक ठेवली की चिकनवरची तर्री अजिबात मोडत नाही. वीस मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता चिकनला रंग आणि तर्री किती सुरेख आलेली आहे आणि चिकन छान शिजलेलं सुद्धा दिसतंय. थपथपीत ग्रेव्ही झालेली आहे. हे बॉयलर चिकन असल्यामुळे पंधरा ते वीस मिनिटात उत्तम शिजतं, पण तुम्ही जर गावरान चिकन घेतलं तर ते शिजायला मात्र चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं लागतील. मस्त असं रटारटा शिजणारं चिकन आणि त्याचा घरभर पसरलेला गंध तुमच्या घरच्यांना एका जागी बसून देणार नाही. या गंधाच्या ओढीने सगळ्यांच्या किचनमध्ये फेऱ्या सुरू होतील. गरमागरम चिकन भाकरी, पोळी, पुरी, पराठा कशाबरोबरही सर्व्ह करू शकता. इंद्रायणी तांदळाचा मऊ मऊ भात आणि चिकनची ग्रेव्ही हे कॉम्बिनेशन तर अफलातूनच. आज मी मात्र हे चिकन सर्व्ह केलंय सागुती वड्यांबरोबर. कोल्हापुरी चिकनसाठी जसं आपण फक्त सुक्या खोबऱ्याचं वाटण करतो तसं मालवणी चिकनसाठी फक्त ओल्या खोबऱ्याचं वाटण करतात.
त्यात सुक्या खोबऱ्याचा वापर होत नाही. मालवणी चिकनची ही शंभर टक्के ऑथेंटिक रेसिपी आहे. तुम्ही डोळे झाकून ही रेसिपी फॉलो केली तर तुम्हाला अप्रतिम चवीचं मालवणी चिकन खायला मिळेल. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.